Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. नाईन्थ स्टँडर्डचं Laws of Motion हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि याच्यामध्ये आपण वेगवेगळे लॉज शिकवत आहोत. न्यूटॉन या सायंटिस्टने मोशनविषयी हे लॉज फाइंड केले. आपण याच्या अगोदर जो Newton first law of motion आहे तो आपण शिकला की जो इनर्शियाशी रिलेटेड होता. तो तुम्ही डिटेलमध्ये बघायचा असेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करा. आणि आता आपण न्यूटॉनने की जे जगजाहीर आहे सगळीकडे जगामध्ये न्यूटॉनचा first law, second law, third law आपण फक्त शिकतो, पण आपल्याला प्रॅक्टिकली लाईफमध्ये त्याचं उपयोगसुद्धा होत असतो हे मात्र कोणी विचार करत नाही. मी तुम्हाला प्रॅक्टिकली एक्झाम्पल पण देणार आहे की न्यूटॉन सेकंड लॉ आपण आपल्या डेली लाईफमध्ये कुठे कुठे वापरत असतो हे पण तुम्हाला सांगणार आहे. So let's understand Newton second law of motion. फक्त एक्झामच्या दृष्टीने पेपरला येणार आहे म्हणून तयारी करू नका, तर आपल्या डेली लाईफमध्ये हे न्यूटॉनचे जे लॉज आहे त्याचा ॲप्लिकेशन पण होत असतं हे पण समजून घ्या. मग तुम्हाला मागे एक रील फिरतंय बघा इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती की टीचर तुम्ही मागे आम्हाला हे हे टॉपिक शिकवले, त्याचा आयुष्यात का उपयोग होतो. तर तुम्ही हे जे टॉपिक आहे ते नुसतं शिकायचं म्हणून शिकू नका, तर आपल्या आयुष्यामध्ये त्याचं काय ॲप्लिकेशन होतं आहे याचासुद्धा आपण डोळसपणे विचार केला पाहिजे. तर सेकंड लॉ ऑफ मोशनमध्ये तुम्हाला छानपैकी एक्झाम्पल दिलेलं आहे तुमच्या पुस्तकामध्ये, स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय. Ask your friend to drop one plastic and one rubber ball from the same height. तुमचा एक मित्र आहे, त्याच्या एका हातामध्ये काय करायचं, प्लास्टिकचा चेंडू द्यायचा आहे आणि दुसऱ्याच्यामध्ये रबराचा चेंडू द्यायचा आहे आणि त्याला दोन्ही एका सोबतच खाली सोडायला लावायचे आहे. तर you catch आणि किंवा त्या फ्रेंडला सांगायचं की पहिले प्लास्टिकचा बॉल थ्रो कर आणि तुम्ही कॅच घ्यायचा आहे आणि नंतर रबराचा बॉल थ्रो कर आणि तुम्ही कॅच घ्यायचा आहे. You catches the ball, which ball was easier to catch and why? आता तुम्ही मला सांगा कोणता बॉल जो आहे तो कॅच करायला तुम्हाला सोपं जाणार आहे? Yes, obviously. What is your answer? Write your answer in the comment section. That is the ball which is made up of plastic get easier to catch as compared to the ball which is made up of from rubber. हां, वाय? आता याच्यामागे काय कारण आहे, का आपल्याला प्लास्टिकचा बॉल कॅच करायला सिम्पल जातं आहे आणि का आपल्याला रबराचा जो बॉल आहे तो कॅच करायला इझी जात नाही आहे, जास्त फोर्स लावावा लागतो आहे किंवा का कठीण जातं आहे? तुम्हाला काही आठवतं आहे, काही सुचतं आहे का? काय याच्यामागे काय सायंटिफिक रिझन असेल की प्लास्टिकचा बॉल झेलायला आपल्याला कमी फोर्स किंवा इझी जातं आहे का? The most important reason is that is the mass of plastic ball is less than as compare to the mass of rubber ball. रबराच्या बॉलचं जे मास आहे ते ग्रेटर आहे as compare to the plastic ball. त्याच्यामुळे त्याचं मास कमी असल्यामुळे ते आपल्याला कॅच करायला इझी जातं आहे, कमी फोर्स लावा लागतो आहे as compare to the rubber ball. Rubber ball आपल्याला जास्त फोर्स लावा लागणार आहे, त्याचं मास पण काय आहे, जास्त आहे. Then सेकंड ॲक्टिव्हिटी तीच आपल्याला करायची आहे. Ask your friend to throw ball towards you in a slow speed, try to catch it. आणि सेम ॲक्टिव्हिटी करायची आहे. Ask to your friend to throw the ball towards you with a slow speed, slow स्पीडने आणि कॅच करायचा प्रयत्न करा. And same ball with a high speed towards you. Now try to catch which ball could you catch greater ease and why. काय रिझन आहे? So student, what is answer? That is the ball which is throwing through with a slow speed, it is easier to catch as compared to the ball which is throwing with a great speed. Why? Because we required less force to catch the ball with a slow speed, and the ball which is with a high speed we required more force to catch it. म्हणजे जो बॉल स्लो स्पीडने येणार आहे तो कॅच करायला आपल्याला कमी फोर्स लावावा लागणार आहे, कमी ईज असणार आहे. आणि जो बॉल रबर जास्त स्पीडने फेकलेला आहे तो आपल्याला कॅच करायला जास्त फोर्स लागणार आहे. म्हणजे हे आहे याच्यामधलं रिझन. That is, मग तुम्ही आन्सर जे आहे ते व्यवस्थित लिहा. Ask your friend to throw ball with a slow speed and try catch it. आणि तुम्हाला जे प्रश्न विचारले आहे ते व्यवस्थित लिहा. Which ball would you catch with a greater ease? We can catch the ball with a slow speed with a greater ease because we required less amount of force to catch the ball with a slow speed as compared to the ball with a great speed. Okay, so अशा पद्धतीने आपण हे प्रॅक्टिकली एक्झाम्पल्स बघितले आहे. चला बघूया आपला नेक्स्ट टॉपिक जो Newton's law, second law of मोशनशी related आहे. सो स्टुडंट, एक पॅरेग्राफ दिलेला आहे जो व्यवस्थित रीड करायचा आहे आपला. The effect of one object striking another object depend on both mass of the former object and its velocity. जेव्हा एक ऑब्जेक्ट दुसऱ्या ऑब्जेक्टवरती आदळत असतो, त्याचा जो इफेक्ट आहे तो त्या ऑब्जेक्टच्या मासवरती आणि त्याच्या वेलॉसिटीवरती पण डिपेंड असतो. This means that effect of the force, म्हणजे कुठल्याही गोष्टीवरती आपण ज्यावेळेस फोर्स लावत असतो, depends on the property. This means that the effect of force depend on the property related to the mass and velocity. म्हणजे कुठल्याही गोष्टीवरती ज्यावेळेस आपण फोर्स लावत असतो तर तो फोर्स कशावरती डिपेंड असतो? त्या वस्तूचं जे मास आहे आणि त्या वस्तूची जी वेलॉसिटी आहे याच्यावरती डिपेंड असतो. मग सायन्समध्ये ह्या प्रॉपर्टीला एक विशेष नाव दिलेलं आहे आणि त्या प्रॉपर्टीचं नाव आहे मोमेंटम. मराठीमध्ये त्याला संवेग म्हणत असतो. And this property was termed momentum by Newton. Newton आपले जे सायंटिस्ट आहे, ग्रेट सायंटिस्ट, खूप टॅलेंटेड आहे. Laws of Motion, ग्रॅव्हिटी, अजून काय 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 शोधून काढलं आहे. हे न्यूटॉन नावाचे जे सायंटिस्ट आहे त्यांनी ही प्रॉपर्टी शोधून काढली आहे, म्हणून त्याला मोमेंटम हे नाव दिलेलं आहे. मग आता मोमेंटम नक्की काय आहे? मोमेंटमचा एक फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. Momentum is equal to mass into velocity. Mass आणि वेलॉसिटीवरती जे डिपेंड आहे त्याला आपण मोमेंटम म्हणत असतो. So momentum has magnitude as well as direction. जसं momentum is equal to mass into velocity म्हणजे त्याच्यामध्ये वेलॉसिटी आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे velocity is equal to displacement upon time. मग आता जो व्हेलॉसिटी आहे, व्हेलॉसिटी जर वेक्टर क्वांटिटी आहे तर तुमचं मोमेंटम पण, एक ट्रिक लक्षात ठेवायची, व्हेलॉसिटी तुमच्या मोमेंटममध्ये व्हेलॉसिटीचा संबंध आहे. मग व्हेलॉसिटी जर वेक्टर क्वांटिटी तर तुमचा मोमेंटम पण काय आहे? वेक्टर क्वांटिटी आहे, because it is dependent on both direction as well as magnitude. त्याला मॅग्निट्यूड पण लागत असते आणि डायरेक्शन पण लागत असते मोमेंटमला. हां, मोमेंटम काय आहे आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहे. मी खूप सारे प्रॅक्टिकली एक्झाम्पल्स पण सांगणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. In the direction is the same as that of the velocity. Velocity ज्या डायरेक्शन आहे त्या डायरेक्शनला काय असतं? तुमचं मोमेंटम असतं. मग आता याचं SI सिस्टीममधलं आणि CGS सिस्टीममधलं युनिट कसं लक्षात ठेवायचं? तुम्ही काय कराल? रट्टा माराल. रट्टा मारायची काही गरज नाही आहे. तुम्ही काय लक्षात ठेवायचं? Momentum is equal to mass into velocity. मग तुम्ही मला सांगा, साधी सोपी गोष्ट आहे, मास आपण कशाने मोजत असतो? मास हे आपण किलोग्रॅम किंवा ग्रॅममध्ये मोजत असतो, ठीक आहे. सो SI सिस्टीममध्ये तुमचं momentum is equal to mass into velocity, म्हणून मासचं युनिट काय आहे तुमचं? किलोग्रॅम, म्हणून किलोग्रॅम घ्या इंटू वेलॉसिटी. वेलॉसिटीचं युनिट मी अगोदर पण क्लिअर केलं आहे, ट्रिकने लक्षात ठेवायचं, रट्टा मारायचा नाही आहे. वेलॉसिटीचं युनिट आहे मीटर पर सेकंड, म्हणून तुमचं मोमेंटमचं SI सिस्टीममधलं युनिट झालेलं आहे किलोग्रॅम मीटर पर सेकंड झालेलं आहे. तसंच तुम्ही CGSमध्ये लक्षात ठेवा, CGS सिस्टीममध्ये तुम्ही मास कशामध्ये मोजणार? मास तुम्ही ग्रॅममध्ये मोजणार आहे आणि तेच तुम्ही CGS सिस्टीममध्ये वेलॉसिटी कशामध्ये मोजणार? वेलॉसिटी मोजणार तुम्ही सेंटीमीटर पर सेकंडमध्ये. म्हणून मोमेंटमचं CGS सिस्टीममधलं तुमचं जे युनिट आहे ते काय झालं? Gram centimetre per second. लिहून घ्या, ट्रिकने लक्षात ठेवायचं आहे, बिलकुल रट्टा मारू नका. So write down in the comment section what is the momentum, write down the formula. Then it is a scalar quantity or the vector quantity. My next question is, what is the unit of momentum in the SI system and what is the unit of momentum in the CGS system? खूप इम्पॉर्टंट, 101% कॉम्पिटेटिव्ह एक्झामला, ईच अँड एव्हरी एक्झामला येणारे हे क्वेश्चन आहे. तुम्ही त्यांचे उत्तर लिहायचे आहे कॉमेंट सेक्शनमध्ये. If an unbalanced force is applied on object, जर एखाद्या ऑब्जेक्टवरती अनबॅलन्स फोर्स आपण अप्लाय केलेला आहे, कॉजेस चेंज इन व्हेलॉसिटी, त्याच्या व्हेलॉसिटीमध्ये काय होत असतो? चेंज होतो. Then it is also causes changes the momentum. म्हणजे अनबॅलन्स, बॅलन्स फोर्स तुम्हाला टग ऑफ वॉरचं सांगितलं, बॅलन्स फोर्स, अनबॅलन्स फोर्स म्हणजे एका साईडने जास्त, एका साईडने कमी. आपण अनबॅलन्स फोर्स जर एखाद्या बॉडीवरती लावला तर त्याच्या व्हेलॉसिटीमध्ये चेंज होणार आणि ऑब्वियसली व्हेलॉसिटीमध्ये चेंज झाला तर त्याच्या मोमेंटममध्ये पण काय होणार आहे? इथे चेंज होणार आहे. This is most important science, okay. The force necessary to cause the change in momentum of object depend upon the change of momentum. म्हणजे जो फोर्स आहे तो फोर्स कशावरती डिपेंड आहे? तो फोर्स तुमचा डिपेंड असणार आहे तुमच्या मोमेंटमवरती. सो मोमेंटम आपण प्रॅक्टिकली आपल्या डेली लाईफमधल्या एक्झाम्पलमधून समजून घेऊया. समजा एक काय करायचं आहे, तुम्ही क्रिकेट मॅच सगळेजण बघत असतात. क्रिकेट मॅचमध्ये काय करत असतो, एक तुमचा बॉलिंग करणारा असतो आणि एक बॅटिंग करणारा असतो. तर तो जो समजा बॅटिंग करणारा जो खेळाडू आहे त्यांनी बॅटिंग केली आणि तो जो बॉल आहे तो कुठे स्टेडियममध्ये बाहेर वगैरे फोर मारला, सिक्स मारला, जाऊन पडला, तर तुम्ही जो कॅच घेणारा व्यक्ती आहे त्याचं तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं आहे का? तो डायरेक्ट असा कॅच घेतो का, असा डायरेक्ट कॅच घेतो का? असा जर त्याने कॅच घेतला तर त्याच्या जो कॅच घेणारा जो व्यक्ती आहे त्याच्या हाताला इजा होत असते. जर तुम्ही क्रिकेट मॅच बघत असणार तर व्यवस्थित ऑब्झर्व करा, तो काय करत असतो, तो जो कॅच घेणारा, फिल्डिंग करणारा जो खेळाडू आहे तो काय करत असतो, तिकडनंच बॉल तो अंदाजा घेत असतो बॉल कोणत्या दिशेने येतो आणि असा करून असं खाली ह्या पद्धतीने कॅच घेत असतो. म्हणजे आपला हात जो आहे तो अशा पद्धतीने स्विंग करून मग कॅच घेत असतो. मग हे का करत असतात, याच्यामध्ये पण सायन्स दडलेला आहे. काय सायन्स आहे? ज्यावेळेस डायरेक्ट असा कॅच घेतो तर काय होत असतो, it having the greater movement, greater फोर्सने तो जो बॉल आहे त्याच्या हातामध्ये पडणार, मोमेंटम त्याचं जास्त असणार आहे, त्या बॉलची वेलॉसिटी जास्त असणार आहे, त्याच्यामुळे त्या व्यक्तीच्या हाताला, त्या खेळाडूच्या हाताला इथे इजा होऊ शकते. पण तेच तो व्यक्ती काय करत असतो, तो जो खेळाडू अशा स्विंग करून बॉल कॅच करत असतो, म्हणजे इथे त्याला कमी फोर्समध्ये तो बॉल कॅच करू शकतो विथ अ लेस मोमेंटम. इथे आहे तुमचं मोमेंटम, म्हणजे ज्यावेळेस तो अशा पद्धतीने पोझिशन घेऊन तो बॉल कॅच करत असतो त्याला कमी फोर्स लावावा लागतो, त्याचं मोमेंटम तिथे कमी असतो, त्याच्या हाताला इजाही होत नाही. हे सगळं सायन्स आहे तुमच्या क्रिकेट मॅचमध्ये वगैरे. हे सगळे डेली लाईफमधले तुमचे मोमेंटमचे एक्झाम्पल आहे. अजून एक तुम्हाला एक्झाम्पल सांगते. तुम्ही उंच उडी नाही, त्याला काय म्हणतात आपण, लांब उडी, लांब उडी बघितली असेल, गेम्स आहेत, त्याच्यामध्ये काय असतं, एक असं ग्राउंड केलेलं असतं आणि त्या ग्राउंडमध्ये अशी वाळू टाकलेली असते किंवा रेती टाकलेली असते आणि तुम्हाला लांबून असं पळत यायचं असतं आणि तिथे जंप करायचं असतं. सगळ्यात जास्त डिस्टन्स ज्याने पार केलं त्याचं रेकॉर्ड बनत असतं. तुम्ही बघितलं आहे वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये किंवा शोजमध्ये तुम्ही बघितलं आहे. मग याच्यामध्ये सुद्धा मोमेंटम आहे. काय मोमेंटम आहे चला समजून घेऊया. मग समजा असं झालं असतं की तो जो पृष्ठभाग आहे तो रेती वगैरे त्याऐवजी फरचीचा पृष्ठभाग, अगदी गुळगुळीत पृष्ठभाग त्या लोकांनी जर सिलेक्ट केला असता तर जो पळत येणारा जो खेळाडू आहे त्याला जोरात, म्हणजे त्याला ग्रेट फोर्सने आला असता आणि great force with great velocity with a great momentum तो जोरात जाऊन त्या फरचीवर आदळला असता आणि त्याचं जे बॅकबोन आहे, बागचे सगळे जे आहे डिस्क सगळ्या ब्रेक झाल्या असतात, त्याला खूप दुखापत झाली असते. म्हणून ते सिलेक्ट करताना ती रेती किंवा वाळू सिलेक्ट करत असतात. मग आता रेती किंवा वाळू सिलेक्ट केल्यानंतर का सिलेक्ट करतात आणि त्याचा आणि मोमेंटम त्याच्यात काय सायन्स आहे? ज्यावेळेस तो जो खेळाडू आहे तो जोराने येत असतो आणि जोराने येऊन जंप घेत असतो, मग जंप घेतल्यानंतर ती रेती असल्यामुळे तो त्या रेतीवरून फिसलतो, तो काय करतो असतो, सरकत असतो. सरकत असल्यामुळे कमी फोर्समध्ये तो काय करत असतो, पुश केला जात असतो, म्हणजे त्याला कमी फोर्समध्ये त्याचं ग्रेट मोमेंटम जे मोमेंटम कमी असतं, वेलॉसिटी कमी असते, म्हणजे त्याला कमी फोर्समधून तो काय करत असतो, त्याचा डिस्टन्स जे आहे ते ग्रेट डिस्टन्स तो काय करत असतो, पार करत असतो. म्हणजे इथे पण ह्या डेली लाईफमधल्या एक्झाम्पलमध्ये सुद्धा तुमचं मोमेंटम आहे, वेलॉसिटी आहे, डिस्टन्स आहे, डिस्प्लेसमेंट पण आहे. अजून एक तुम्हाला डेली लाईफमधलं एक्झाम्पल देते, तुम्ही कदाचित केलं असेल. रागा रागा एखाद्या व्यक्तीने काचेचा ग्लास आहे तो असा भिंतीवर आदळला तर काय होणार आहे, तो जो ग्लास आहे तो जोरात त्या भिंतीवरती with a great force, great force, राग आलेला आहे त्याच्यामुळे ग्रेट फोर्सने तो जाऊन त्या भिंतीवर आदळणार. भिंत पण काय करणार आहे, तेवढ्याच रिॲक्शनचं बल त्याच्यावरती लागणार आहे, त्याच्यामुळे तिथे ग्रेट फोर्स, ग्रेट वेलॉसिटी आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, तो पूर्ण ग्लास पटकन फुटणार आहे. आणि तिथे काय होणार आहे, डायरेक्ट म्हणजे पहिलं त्याचं जे समजा आपण त्याची जी वेलॉसिटी आहे, त्या ग्लासची वेलॉसिटी आहे समजा 15 मीटर पर सेकंद आहे, अशी वेलॉसिटी समजूया, आणि 15 मीटर पर सेकंद आणि तो ग्लास जाऊन भिंतीवर आदळला, मग त्याची तिथे तो स्टॉप झाला ना, भिंतीवर आदळून स्टॉप झाला, कोलाइड झाला, मग तिथे त्याचं वेलॉसिटी काय झाली तुमची 0 मीटर पर सेकंद झाली आणि तो काय झाला, ब्रेकडाऊन झाला. म्हणजे काय झालं, from the initial velocity direct zero velocity झालेली आहे. पण तोच ग्लास तुम्ही एखाद्या उशीवरती किंवा गादीवर आपटा बरं, तो ग्लास फुटणार नाही. मग आता इथे मोमेंटम, इथे काय सायन्स आहे बघा, तर इथे काय होत असतो, ज्यावेळेस तो ग्लास आपण जोरावरने एखाद्या उशीवरती किंवा गादीवर आदळत असतो तो बाउन्स होत असतो. म्हणजे डायरेक्ट तिथे त्याची जी वेलॉसिटी आहे म्हणजे 15 मीटर पर सेकंडच्या वेलॉसिटीने फेकलेला तो जो ग्लास आहे, फोर्सने फेकलेला जो ग्लास आहे त्याची वेलॉसिटी डायरेक्ट शून्य होत नाही, तो ब्रेकडाऊन होत नाही, तो बाउन्स होतो, त्या उशीमुळे त्या गादीमुळे तो बाउन्स होतो. तिथे त्याची जी वेलॉसिटी आहे ती डायरेक्ट शून्य होण्याऐवजी इथे 5 मीटर पर सेकंड होईल, मग 3 मीटर पर सेकंड, मग 2 मीटर पर सेकंड, मग 0 होईल आणि तो ग्लास तुमचा फुटणार नाही आहे. म्हणजे इथे तुमची वेलॉसिटी, इथे तुमचं मोमेंटम, म्हणजे गादीवरती फेकल्यानंतर तिथे लेस फोर्स, लेस मोमेंटम आणि डायरेक्ट तुमची वेलॉसिटी झिरो होत नसल्यामुळे तो ग्लास तुमचा वाचतोय, फुटत नाही. म्हणजे हे आपल्या डेली लाईफमधलं एक्झाम्पल आहे, पण आपण त्याचा कधीही असा डिटेलमध्ये विचार करत नाही की तो ग्लास का फुटला आणि हा ग्लास का बरं सेफ राहिला. सो इथे मोमेंटम आपल्या ह्या डेली लाईफमध्ये काम करत असतो. सो I think momentum काय आहे हे तुम्हाला डिटेलमध्ये छानपैकी समजलं असेल. तर तुमच्या पुस्तकामध्ये डेफिनेशन दिलेली आहे मोमेंटमची. Momentum, we show the momentum by the capital letter P. Momentum is the product of mass and velocity. ते प्रोडक्ट आहे तुमचं मास अँड वेलॉसिटी. सो सगळ्यांनी फॉर्म्युला लक्षात ठेवायचं, P is equal to m into V लक्षात ठेवा. Next important point आहे, मोमेंटममध्ये वेलॉसिटी आहे, वेलॉसिटी वेक्टर क्वांटिटी आहे, म्हणून मोमेंटम काय आहे तुमची vector quantity. So write in the fill in the blanks, momentum is a dash dash quantity, then what will you write, that is it is a vector quantity. Then now we have to see our second Newton's law of motion, which is depend on this momentum. आता ही मोमेंटम कन्सेप्ट मी का क्लिअर केली, कारण मोमेंटमवरतीच आपला न्यूटॉनचा सेकंड लॉ जो आहे तो डिपेंड आहे. फर्स्ट लॉ होता तो इनर्शियावरती, जडत्वावरती होता, की जो वस्तू आणि ऑब्जेक्ट आहे ती आपली जडत्व सोडायला तयार नसते किंवा कंटिन्युअस मोशनची स्टेट सोडायला तयार नसते. तो पहिला न्यूटॉनचा पहिला लॉ होता. हा आता तुमचा मोमेंटमवरती डिपेंड आहे आणि momentum is equal to mass into velocity. मग काय सांगतो तुमचा हा law? The rate of change of momentum, rate of change of momentum is proportional to the applied force and the change of momentum occurs in direction of the force. म्हणजे तुमचं जे मोमेंटम आहे त्या फोर्सला डायरेक्टली प्रपोर्शनल आहे असं लक्षात ठेवायचं. ब्लॅक लेटर्समध्ये तुम्हाला हा लॉ दिलेला आहे, तो व्यवस्थित 5 टाइम्स लिहा आणि नाही जमलं तुम्हाला तुमच्या मनाने पण कसं लिहायचं हे पण सांगते. So clear, the rate of change of momentum is directly proportional to the force and the change of momentum occurs in the direction. आणि ते जे मोमेंटम आहे ते फोर्सच्या दिशेने होत असतं. हे नाही लिहिलं तरी चालेल, फक्त एवढं लक्षात ठेवा, the rate of change of momentum is directly proportional to the applied force. Okay, मग आता आपल्या याचं डेरिवेशन बघायचं, याचा फॉर्म्युला मोमेंटमचा कसा तयार झाला ते आपण बघूया. नीट सगळ्यांनी नीट समजून घ्या, मी सांगताना मी तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन केलं तरी चालणार आहे. So suppose an object of mass, एक ऑब्जेक्ट आहे, त्याचं इनिशियल जी व्हेलॉसिटी आहे ती यू आहे आणि त्याची जी फायनल व्हेलॉसिटी ती काय आहे आपण व्ही मानूया. Then when force is, एक ऑब्जेक्ट आहे, एक समजा हे ऑब्जेक्ट आहे, त्याची इनिशियल व्हेलॉसिटी काय करूया आपण यू मानूया आणि त्याची फायनल व्हेलॉसिटी, मग त्या ह्या ऑब्जेक्टवरती, ठीक आहे, एक ऑब्जेक्ट घेते मी, समजा माझ्या हातामध्ये हे एक ऑब्जेक्ट आहे, याची इनिशियल व्हेलॉसिटी जी आहे ती काय आहे यू आहे आणि ह्या ऑब्जेक्टवरती मी आता इकडनं असा फोर्स अप्लाइड केला, ठीक आहे, असा फोर्स अप्लाइड केला, मग ते इनिशियल व्हेलॉसिटी इकडनं त्यांनी काय केली, याची पोझिशन इथे चेंज झालेली आहे आणि याला काही व्हेलॉसिटी पण आहे आणि टाईम पण एका विशिष्ट टाईममध्ये ते मूव्ह पण झाले आहे आणि मग त्याची ही इनिशियल व्हेलॉसिटी आपण यू मानूया, मग फोर्स लावल्यानंतर तो फायनल ह्या पोझिशनला येऊन पोहोचलेला आहे, मग त्याची फायनल व्हेलॉसिटी काय असणार आहे तुमची व्ही असणार आहे. मग याला स्पेसिफिक टाईम पण लागणार आहे. मग आता ह्या ऑब्जेक्टमध्ये जे इनिशियल मोमेंट ऑफ ऑब्जेक्ट आहे, पहिले सुरुवातीच्या स्थितीचं जे इनिशियल मोमेंट आहे ते आपण काय करूया MU मानूया, कारण तो ऑब्जेक्ट इनिशियल स्टेटमध्ये आपण MU मानत असतो. नंतर final state after time T तो इथे पोहोचलेला आहे म्हणून ते फायनल स्टेटचं जे मोमेंटम आहे ते आपण MV मानूया. मग आता आपल्याला काढायचं आहे rate of change of momentum, म्हणजे ही बॉटल इकडनं अशी झाल्यानंतर rate of change of momentum किती आहे, मग कसं काढणार, त्याची जी फायनल मोमेंटम आहे त्याच्यामधून आपण काय करणार, हे जे इनिशियल मोमेंटम आहे ते काय करणार आहे मायनस करणार आहे. Means here the final momentum minus the initial moment is equal to rate of change of momentum. मग आता फायनल मोमेंट काय मानलं आपण MV मानलं आहे, म्हणून MV मधून इनिशियल मोमेंट काय मानलं MU, हे मायनस करणार. मग तुम्ही फॉर्म्युला लिहा rate of change of momentum is equal to change in momentum upon time, त्यानंतर rate of change of momentum is equal to MV minus MU upon time घेणार आहे. आता ह्या दोघांमध्ये तुम्हाला काय दिसतं, एम एम हे कॉमन दिसतं म्हणून एम कॉमन काढून घेऊया, V minus U upon T तिथे तयार झालेला आहे. मग आता तुम्ही सगळ्यांनी न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशनचं डेरिवेशन बघितलं असेल, त्याच्यामध्ये आपण काय बघितलं V is equal to U plus AT, त्याच्यानुसार V minus U upon T is equal to Aichi value आहे.
डेरिवेशन तुम्हाला आठवत असेल, हां, अकॉर्डिंग टू न्यूटॉन्स फर्स्ट. ठीक आहे. So student, according to Newton second law of motion, the rate of change of momentum is directly proportional to applied force. मग आपण हे सगळे इक्वेशन आता इथे बघितलं आहे. मग आपण इथे काय लिहिणार आहोत? MA is directly proportional to F, म्हणजे तुमचं मास आणि ॲक्सलरेशन आहे ते फोर्सच्या डायरेक्टली प्रपोर्शन आहे. हेच आपण चेंज करून आपण असं पण लिहू शकतो, F is equal to KMA. तुम्ही डायरेक्ट प्रपोर्शन आणि इन्व्हर्स प्रपोर्शन मॅथमॅटिक्समध्ये बघितलं असेल, त्याच्यामध्ये आपण प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट पण बघितलं आहे. मग इथे पण काय घेणार आहोत आपण? के हा प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट घेणार आहोत आणि त्याची व्हॅल्यू 1 घेणार आहोत. मग 1 जर व्हॅल्यू घेतली तर एफ बरोबर काय येणार आहे? F is equal to MA किंवा force is equal to mass into acceleration. हा फॉर्म्युला आपल्याला इथे मिळतो आहे. पण एवढ्यावरच थांबणार नाही आहेत आपण, तर आपल्याला याचे युनिट्स पण बघायचे, या फोर्सचं वगैरे युनिट काय आहे, हे सगळं आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. So student, consider two object having different masses which are initially at rest. दोन ऑब्जेक्ट समजायचे आहे, ते दोघंही रेस्ट पोझिशनमध्ये आहे, त्यांचे वेगवेगळे मासेस आहे. The initial moment of both is zero. मग दोघांची इनिशियल जी मुवमेंट आहे ते रेस्ट पोझिशनला आहे, त्याच्यामुळे त्यांची मोमेंटम काय असणार आहे तिथे? झिरो असणार आहे. Suppose force F acts for time t on both object. म्हणजे हा एक ऑब्जेक्ट आहे, हा एक ऑब्जेक्ट आहे आणि फोर्स एफ आपण काय केला, त्या पहिल्या ऑब्जेक्टवरती ॲक्ट केला. The lighter object starts moving faster than the heavier. म्हणजे आता समजा आपण प्लास्टिकच्या बॉलचं उदाहरण घेतलं, हा प्लास्टिकचा बॉल आणि हा रबरी बॉल आहे. याला फोर्स लावल्यानंतर याची मुवमेंट व्हायला कमी फोर्स लावा लागणार आहे. रबराच्या बॉलला लावलं तर त्याच्या मुवमेंटला आपल्याला जास्त फोर्स लावा लागणार आहे. आपण ऑलरेडी हे एक्झाम्पल क्लिअर केलेलं आहे. However, from the above formula we clear that we know that the change of momentum is equal to F in both object is same. म्हणजे दोघांमध्ये जे मोमेंटम झालेले, दोघांमध्ये रबरी बॉलमध्ये आणि प्लास्टिकच्या बॉलमध्ये दोघांमध्ये मोमेंटम सेम झालेला आहे, पण जो फोर्स लावा लागणार आहे त्या फोर्समध्ये मात्र काय केलं आहे, इथे फरक पडलेला आहे. That is Ft. Thus if the same force is applied on different object, the change in momentum. म्हणजे दोन ऑब्जेक्ट आहे वेगवेगळे, दोघा म्हणजे हा प्लास्टिकचा बॉल आहे आणि हा रबरी बॉल आहे, दोघांनाही आपल्याला हलवायला काय आपण सेम फोर्स लावलेला आहे, मग त्यांचं चेंज इन मोमेंटम काय असणार आहे? सेम फोर्स लावला म्हणून सेम काय असणार आहे तुमचं चेंज इन मोमेंटम हे असणार आहे. मग आता चला बघूया याचे युनिट्स की जे एक्झामच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे, ते युनिट्स तुम्ही छानपैकी लक्षात ठेवायचे आहे. So student, in SI system, आता हे फोर्सचे जे युनिट वगैरे आहे ते पण पाठांतर करायची गरज नाही, रट्टा मारायची गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. Force, Newton's law, first law, second law, third law, या सगळ्या मोशनचा अभ्यास सगळ्यात जास्त कोणी केला आहे तर आपल्या न्यूटॉन नावाच्या सायंटिस्टने केलेला आहे. म्हणून आपले जे फोर्स आहे त्या फोर्सचं युनिट काय लक्षात ठेवायचं, न्यूटॉन लक्षात ठेवायचं. कॅपिटल एन, एनने फोर्स काय करत असतो आपण दाखवत असतो. SI सिस्टीममधलं फोर्सचं युनिट काय आहे तर तुमचं न्यूटॉन आहे. ते जर तुम्ही CGS सिस्टीममध्ये तर ते फोर्सचं युनिट काय आहे, डाईन, DYNE, dine हे त्याचं काय आहे, युनिट आहे. मग आता हे न्यूटॉन कसं तयार झालं आणि डाईन कसं तयार झालं किंवा 1 न्यूटॉन म्हणजे काय हे पण तुम्हाला त्या ऑरेंज कलरच्या बॉक्समध्ये दिलं आहे, ते समजून घेऊया. So force necessary to cause an acceleration of 1 meter per second square in object of 1 kilogram is call as 1 newton.
याचा अर्थ काय? 1 newton is equal to 1 kilogram into 1 meter per second square. आता 1 न्यूटॉन म्हणजे काय? म्हणजे 1 किलोची एक वस्तू आहे. 1 किलो याचं वजन किती आहे? 1 किलोची ही वस्तू आहे. ह्या 1 किलोच्या वस्तूला मला मूव्ह करायला किती फोर्स लागणार आहे? ही 1 किलोच्या वस्तूला मला मूव्ह करायला 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एवढा काय लागणार आहे मला? याची वेलॉसिटी आहे ही आणि जो फोर्स आहे आपण तो न्यूटॉनमध्ये दाखवणार आहेत. तर याला म्हणणार आहोत आपण आपलं 1 न्यूटॉन फोर्स. म्हणजे 1 न्यूटॉन फोर्स तुमच्या लक्षात आलं? 1 किलोची वस्तू हलवण्यासाठी त्याची वेलॉसिटी, 1 किलोची वस्तू हलवण्यासाठी आपण किती फोर्स लावणार आहोत, त्याचं acceleration 1 meter per second square एवढं होण्यासाठी. म्हणजे 1 किलोची वस्तू हलवायची म्हणजे ही बॉटल मला हलवायची आहे, 1 किलोची आहे, तिचं ॲक्सलरेशन किती झालं पाहिजे? 1 मीटर. हलवणार म्हणजे ती मूव्ह होणार आहे, वेलॉसिटी असणार आहे त्याचं. त्या वेलॉसिटी आली म्हणजे ॲक्सलरेशन आलेलं आहे. म्हणजे ही 1 किलोची वस्तू आहे, मी तिला मूव्ह केलं, त्याच्यामध्ये वेलॉसिटी आलं, त्याच्यात ॲक्सलरेशन आलं. ॲक्सलरेशन किती आलं? 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर आलं. मग त्याच्यासाठी जेवढा मी फोर्स लावला तो फोर्स काय असणार आहे माझा? 1 न्यूटन एवढा फोर्स असणार आहे. ठीक आहे. ही डेफिनेशन तुम्हाला एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कसं लिहिणार? The force necessary to move 1 kilogram mass of an object by to accelerate 1 meter per second square is call as 1 newton. तुमच्या मनाने लिहू शकता, पाठांतर करायची गरज नाही. 1 newton is equal to 1 kg into 1 meter per second square. त्याच पद्धतीने CGS सिस्टीममध्ये डाईन युनिट आहे, त्याच्यामध्ये पण डाईनमध्ये पण आपण असंच एक्सप्लेन करणार आहोत. फक्त तिथे 1 किलोचं ऑब्जेक्ट होतं, इथे काय असणार आहे? 1 ग्रॅमचा ऑब्जेक्ट आहे. आणि इथे 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एवढं ॲक्सलरेशन झालं होतं, इथे काय 1 centimeter per second square acceleration झालेलं आहे. मग सेम डेफिनेशन आहे, फक्त 1 किलो काढून तिथे 1 ग्रॅम लिहा, 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर आहे तिथे काढून 1 centimeter per second square तुम्ही लिहिणार आहात. ठीक आहे. डेफिनेशन काय तयार होणार आहे? The force which is necessary to move an object of 1 gram, to move an object of mass of 1 gram by to accelerate up to 1 centimeter per second square is called as the 1 dyne. So 1 dyne is equal to 1 gram into 1 centimeter per second square. So अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचा Newton second law of motion, यालाच आपण लॉज ऑफ मोमेंटम, जसं पहिल्या लॉला आपण लॉ ऑफ इनर्शिया म्हटलं, त्याला लॉ ऑफ मोमेंटम म्हणणार आहोत सेकंड लॉला. त्याचे खूप सारे एक्झाम्पल्स पण मी तुम्हाला सांगितले आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुमचा लॉ क्लिअर झाला का? सगळ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या का? कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. आणि what is a SI, आणि मला कमेंट सेक्शनमध्ये लास्टला आन्सर लिहा, what is the SI unit of force and what is the CGS unit of force. Clear? चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.